नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण चार दिवस मधनं मजा गेली. काल व्हिडिओ काढता नाही आला. बँगलोरची गँग आपण घालवणार साताऱ्याला आणि ते पण पोचले. आता आपण आज निघणार आणि साताऱ्याची गँग पण निघणार आहे. आता परतीचा प्रोग्राम चालू होणार आहे. तर तुम्हाला दाखवतो, तर तुम्हाला पहिले घर वगैरे दाखवतो, आपलं दाखवायचं राहिलं.
तो चलिए शुरू करते हैं.
आता काय आपल्या घर, चार घर आपले रांगेत आहेत आणि पुढं अंगण आहे. तुम्हाला ओढीन दाखवतो. ही तात्याचं घर आहे. पुढं पण चांगलं अंगण आहे. हे आपलं घर आहे. इकडं मम्मी उभी आहे, इकडं जाई तयारी चालली. इकडं मोठ्या पप्पांचं घर आहे, अण्णा आणि बावड्याचं. इकडं बापूंचं घर आहे. आणि आपली लॉर्ड आल्टो उभी, मारुती उभी आणि पुढं आता अंगण आहे. तर आता आपण आलेलो गावात पेढा आणायला. तर आपण बोललो आता आलो तर आई भवानीचं दर्शन घेऊया आणि मग जाऊया. दर्शन घेऊ आणि आपण निघूया.
A few moments later.
अंकलाच्या गल्लीत साप किती मस्त आले, बापरे बाप, भीती नाही वाटत त्याला. आमच्या पप्पानी गणपती आणला.
येऊ का?
तू उभी राहा, मी मांडी.
हो हो.
चला.
चहा घेतलाय का तिथे?
येऊ का?
चला बापू.
हो, चला.
अगं, मी करते.
हाय हाय, करायचंय चहा, सगळं करायचंय.
किती खोल्या काढल्या ते?
जाऊ का?
तर आता आपण पन्नास पंचावन्न किलोमीटरचा प्रवास करून मोंताईच्या घरी आलो. हे मोंताईचं घर आहे. त्यांची गाडी आणि आपली G-wagon. त्यांनी नवीन गाडी घेतलेली आता. थोडा वेळ थांबणार आणि पुढच्या प्रवासाला आपण लागू. तर साडे अकरा अकरा वाजले आहेत आता. ही त्यांची गुरं आहेत. आतमध्ये मेंढे आहेत. आणि मागं होता येते.
इथं बंगला. तर आता निघता निघता वाजले आम्हाला इथून दीड म्हणजे पावणे दोन झालं किलोमीटर आपलं अठ्ठेचाळीस. अजून निघायला काही नाव नाही. चला चला लवकर. आणि कधी पोचायचं, ट्रॉफिक लागलं जाम होईल, जाम होऊ नये, निघू हळूहळू. आता आपण आलोय मोनताच्या पोल्ट्रीवर जाता जाता. आणि मोनाताईचा बान्या खतरनाक आहे. बान्या आहे का मान्या आहे तीच कळलं नाही. आणि ही पोल्ट्री आण मोनाताईची आता चालू होऊन बरीच बरीच झाली, पण आपण आत्ता आलोय. कोंबड्या बघू आतमध्ये आपण. आता पिल्ला आणलेत. लय वरनं पाणी कुठनं पडायला लागलं.
चालू की
पिल्लं आहेत आत्ताची पिल्ला आला, आत्ता लॉट आलाय. ही टोटल साडेतीन हजार पिल्ले आहेत. आत्ता लॉट आलेला. आता आम्ही वांग्याच्या बागेत चाललो वांगे आणायला. वांगे तोडायचं काम चाललंय. ही म्हणा ही झेंडूची फुलांची बाग. आता ही फुलं आपल्याला नंतर यायला लागलेलं, पप्पा येतील, आपण काय येणार नाही फुलं न्यायला. बघू फेरी झाली की मग न्यायची तिकडं. आणि पलीकडं आता वांगे तोडायचं काम चाललंय, बघू अजून पुढं जाऊन. झेंडूच्या फुलांची बाग आहे आणि इकडं आहे ते वांग्याची झाडांची बाग आहे.
टोप घेऊन थोडा डोक्यावर
आणि अर्धी तर फुलं काढलेत, बरीच फुलं आहेत तिथं. आणि इकडं पण वांगी आहेत, खराब आहे ती.
खराब आहे ती वांगी. वांगी साईड.
झेंडूच्या फुलाची बाग पण बघितली आणि वांग्याची बाग पण बघितली. आणि पोल्ट्री बघू आपण. डिमांड गेली पोल्ट्री आतनं बघायची, आता बघायला भेटेल आपल्याला. चला जाऊया. आपण आता पोल्ट्रीच्या आतमध्ये आलोय. यातलं काय आतमध्ये जाता येणार नाही आपल्याला, तुम्हाला मी दाखवतो. धान्य वगैरे ठेवायला आहे त्यांना, खाद्य आहे वगैरे खायला चाललंय.
साडेतीन हजार पक्षी आहेत, म्हणजे पिल्लं आहे ती. महिन्या दोन महिन्यात नाही वाल घ्या पाहिजे. वाल एक नंबर इकडं आलं म्हणे. जाम मोठी पोल्ट्री. जाम भारी भरले ते निवांत. जाम मोठी लागली. तेवढ्यात जायला येत नाही, त्यामुळे लांबनच येतोय. आपल्या डिमांड आपल्याला आतमध्ये व्हिडिओ काढायला भेटली. बारकी पिल्लं आहे ती. पाण्याची लाईन पण लावली, म्हणजे पाण्याची पाईप लावली. कॉक बिक बंद करायची सिस्टम आहे इथं आणि बाहेर टाकी पण आहे. इथं कसं विषय आहे, पहिले पाय बुडवायचा औषध आहे एक आणि त्यानंतर आतमध्ये या, म्हणजे पक्ष्यांना काही त्रास नाही झाला पाहिजे. तर आता आपण फलटण लोणंदच्या हायवेला आहे. फलटणमधनं बाहेर पडलो. पुढं भाऊ किती वेळ लागतोय. फलटणमधनं बाहेर पडायला तीन वाजल्या, तर भाऊ किती वेळ लागतोय. तर आपण आता लोणंद पार करून पुढं हिरवळच्या इकडे चाललोय. तिकडे वीर धरण आहे, जाम मोठं आहे. त्याला गोल राऊंड मारून जायला लागतो. तुम्हाला दाखवतो. रस्ता पण एक खराब आहे. पूर्ण गोल राऊंड मारून जायला लागतो. हे धरण आहे बघा, पूर्ण पलीकडून गोल राऊंड मारून आलेलो. एवढं मोठं आहे.
तर आता आपण लागलोय शिरवळ हायवेला. हायवे डायरेक्ट आपण नवीन हायवेला जॉईन करेल. सध्या ते ट्रॉफिक कमी आहे. तर आपल्याला पहिला टोल नाका लागलाय हायवेवरती शिरवळला. पुढं इकडं
इकडे इकडे.
आहे ना इकडं. आता आपण आलो पुण्यामध्ये. पुण्यातली संध्याकाळ आणि त्याचबरोबर पुण्यातली ही ट्रॉफिक खतरनाकच आहे.
हा.
आता आपण पुण्यातून एक्सप्रेस हायवेला जॉईन होतोय. एक्सप्रेस हायवे आपला
नाही, मग याला सुट्टी कॅन्सल झाली ना, सुट्टी कॅन्सल.
एक्सप्रेस हायवे आपला चालू.
हा, मग त्याच्यामुळे झालं. हो हो. हा.
दहा वाजले.
हो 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 घरी आणून टाकतो.
आता एक तासामध्ये, दीड तासामध्ये घरी.
आता दिवाळी झाल्यावर पेरायला मोठा झाला हो. नाही, त्याचा आल्यावर करायचा भाव मागायला.
थोडासा थांबलोय, टी ब्रेक घेतलाय, थोडं चहा वगैरे पिऊ. थोडं आपल्या G-wagonला पण थोडासा आराम आणि थोडा निवड तळेगाव टोल नाक्यात थोडं अलीकडे आपण आता थोडंच राहिलं आहे. आपल्या प्रवासाचा दुसरा टोल नाका तळेगाव. लोणावळा.
आता आपण आलेलो आहे लोणावळ्यामध्ये आणि लोणावळ्यामध्ये तुम्ही बघताय बरीच गर्दी आहे. आपल्याला यायला बरेच उशीर झाला आहे, रात्र झालेली आहे. बघा अजून किती वेळ लागतोय. तर आता आपल्याला एक्सप्रेस हायवेचा दुसरा टनल लागलेला आहे, जो की आहे लोणावळ्याचा टनल. बघू अजून किती वेळ लागतोय घरी पोचायला. पोचलोय आता आपण आपल्या घरी. जवळजवळ आपल्याला पोचायला पावणे आठ वाजले आणि जवळजवळ हा प्रवास जास्त मोठा झाला आणि ट्रॉफी वगैरे खूप होतं लोणावळ्याच्या पुढे, त्यामुळे व्हिडिओ काढताना अंधारामुळे. तर आपली जी G-wagon खूप साथ दिली आणि जवळजवळ सहा सहा सात महिन्यांतर मी गाडी गावावरून आणली, कारण आपला प्रवास काय ब्रह्मगिरीचा होता आणि जवळजवळ म्हणजे जास्त वेळ गेलोच नाही, त्यामुळे आपला हा प्रवास भारी होता. तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.